प्रीपेड मीटरच्या माध्यमातून महावितरणचे खाजगीकरण करण्याचा प्रयत्न, आम आदमी पार्टीचा आरोप. देशात ग्राहकांना स्मार्ट मीटरद्वारे विद्युत पुरवठा करण्याचं धोरण केंद्र सरकारनं आणलंय. या धोरणाच्या अनुषंगाने राज्यात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यासाठी सर्वेक्षण झाले होते. याद्वारे हे मीटर बसवण्यासाठी तब्बल 27,000 कोटी रुपयांचं टेंडर काढण्यात आलंय. प्रीपेड मीटरच्या माध्यमातून आगाऊ पैसे भरून घेण्याचं धोरण बनवून महावितरणचे खाजगीकरण करण्याचा डाव असल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं केला आहे. विद्युत कायदा 2003 प्रमाणे मीटर विकत घ्यायचं का नाही हे ठरवण्याचा अधिकार ग्राहकांचा आहे. स्मार्ट मीटरचा आर्थिक ताण ग्राहकांवर पडू देणार नाही असं महावितरणचं म्हणणं आहे. परंतु या मीटरचा खर्च छुप्या पद्धतीने बिलातून वसूल करण्याचा डाव महावितरणचा आहे. वास्तविक बघता स्मार्ट मीटरची किंमत व जोडणी खर्च 6,300च्या वर असण्याचं कारण नाही, परंतु 12,000 रुपये प्रति मीटर इतक्या रकमेचं टेंडर मंजूर करण्यात आलंय. महावितरण मोठ्या भांडवलदारांच्या घशात घालण्याचा डाव या आडून आखला जात आहे. ग्राहकांनी विजेचा वापर केल्यानंतर देयक वसूल करण्याची पद्धत असताना प्रीपेड मीटरचा आग्रह का धरला जात आहे? महावितरणने आधुनिकीकरण केल्यास ग्राहकांचे वीज दर कमी होणं अपेक्षित आहे, परंतु स्मार्ट मीटर योजनेमुळे ग्राहकांना कोणताही आर्थिक फायदा होणार नाही. उलट ग्राहकांची लूट करण्यासाठी स्मार्ट प्रीपेडचा घाट घातला जात असल्याचा आरोप आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केला. स्मार्ट मीटरची अंमलबजावणी करण्यासाठी जबरदस्ती केल्यास याविरोधात आप राज्यभर रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा आपच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, उत्तम पाटील, सूरज सुर्वे, वसंत पाटील, अभिजित कांबळे, दुष्यंत माने, समीर लतीफ, प्राजक्ता डाफळे, संजय नलवडे, विजय हेगडे, मयूर भोसले, उमेश वडर, स्वप्नील काळे, लाला बिर्जे आदी उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.